अ, रामकृष्ण हरी, जय गजानन.
रामकृष्ण हरी, जय गजानन.
माऊली, आपला परिचय सांगा.
अभिमन्यू शिवलिंग शेंडे, उपळाई बुद्रुक, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बर बरं. तर अ, तुमचा परिवार?
आमचा परिवार तीन मुलं आणि एक मिसेस असं आणि एक नात आहे.
बर. बर. बर बर.
अं, दोन सुना.
बर बर. तर तुमच्याकडे पादुका संस्थांची दिंडी हे केव्हापासून येते?
दोन हजार तीन पासून प्रथम आगमन झालं गजानन महाराज माऊलींचं पादुकाचं.
हां हां. बर बर. तेव्हापासून अन्नदान आहे.
तेव्हापासून अन्नदान आहे.
बर बर. तर अ, संत गजानन महाराज या दिंडीला आपण भोजन देता, तर अ, तुम्हाला कसं वाटते?
हो, भोजन देतो. आनंद गगनात मावत नाही. दिंडी आल्यानंतर कुठे ठेवू कुठे म्हणजे येईपर्यंत आणि येऊन जेवून जाईपर्यंत आम्हाला जणू काय स्वर्गच वाटतो.
हो. बर.
गजानन महाराज माऊली पादुका आल्या म्हणजे अत्यानंद होतो आमच्या परिवाराला.
बर बर. अ, दिंडी तुमच्याकडे या तारखेला येणार असे तुम्हाला माहिती भेटली?
हा, हो, माहिती भेटते. मुंडगाव मंदिरातून ते हे आहेत ना, ते प्रमुख ते येते तर आम्हाला आधी फोन करते, सांगतात की ह्या तारखेला दिंडी तुमच्यात येणार आहे आणि पुढं प्लेट पोस्टांना पण तुमचं येते.
हम्म.
तसे सेवा तुमची चांगली आहे, उत्कृष्ट.
बर बर. तर अ, तुमच्याकडे हे पादुका महाराजांच्या म्हणजे प्रत्यक्ष महाराज रूपातच आहेत.
हा, हा.
तर अ, तुमच्याकडे हे आल्यापासून तुम्हाला असं काही लाभ, अनुभूती, अनुभव आलात का?
प्रचिती बघा, हा मुलगा विश्वजित चा पाय हे झालेला होता, म्हणजे फ्रॅक्चर झालेला होता.
हम्म. हम्म.
आम्ही पंढरपूर या वारीला चाललो होतो. मग महाराज म्हणले काय होत नाही म्हणले.
हम्म.
आम्ही तिथून तसंच पुढे गेलो. मुलाचं ऑपरेशन करावं लागेल म्हणून डॉक्टरनी सांगितलं होतं सोलापूरच्या, पुण्याला सांगितलं होतं की ऑपरेशन करावं लागेल.
मा- बर.
पण आम्ही मुलगा सोलापूरलाच गेला.
हम्म.
मग महाराज हिरोळकर महाराज म्हणले की ऑपरेशन करायची आवश्यकता नाही. मग त्याप्रमाणे मुलाचं ऑपरेशन करावं लागलं नाही.
हम्म.
हा अत्यानंद झाला.
बर.
आणि दुसरी प्रचिती कोरोनाच्या काळात मिसेस कोरोना काळात बार्शीला आंधळकर हॉस्पिटलमध्ये होते, आयसीयू मध्ये होते.
हम्म. हम्म. हम्म.
मग ज्यावेळेस हिरोळकर महाराजांना मी फोन केला, माझ्या डोळ्यातून पाणी येते.
हम्म.
अक्षरशः महाराज म्हणले माऊली सुखरूप घरी पोचली.
हम्म.
ही प्रचिती गजानन महाराजाची प्रत्यक्षात आम्हाला अनुभवात आलेली आहे.
माझं काही नाही, मी तुम्हाला बोललो असेल, पण संत गजानन महाराजांच्या कृपेनं ते त्यांनी माझ्या मुखातून वदवून घेतलं.
हा हा हा
माझ्या तेवढी शक्ती नाही आहे, पण महाराज बदलून घेतात आणि त्याला त्यांनी यश दिलं.
हा हा हा.
हाच महत्वाचा मुद्दा.
हो.
तर तुम्हाला काय, तुम्हाला अनुभव अनुभूती सांगा. तुमचं आई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव
राजेश अभिमन्यु शेंडे.
माझं नाव राजश्री अभिमन्यू शेंडे आणि माझ्या घरी दिंडी येते गजानन महाराजाची, तेव्हा मला इतका आनंद होतो की माझं दुखणं सगळं दुखायचं काय असेल ते मी सगळं विसरून जाते आणि मी दिंडीची इतकी वाट बघते कधी महाराज येतील घरी आणि कधी दिंडी जेवण करून जाईल असं मला वाटतं.
हम्म, हम्म. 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 हम्म.
म्हणजे त्या दिवशी मला असं कसा शीण येत नाही.
हम्म. हम्म.
आणि जेव्हा मी आजारी पडले होते कोरोनामध्ये तेव्हा अक्षरशः मला आता सांगताना रडू येते की मला महाराजांनी वाचवलं,
बर. हम्म. खरं आहे.
गजानन महाराजांनी आणि हिरुळकर महाराजांनी मला खूप आधार दिला.
हम्म.
आणि माझ्या मुलाचं पण ऑपरेशन त्यांच्यामुळे टळलं.
हिरोळकर महाराज ही प्रचिती झाली साक्षात.
हा. आणि मी आजारी पडायच्या आधी दर महिन्याला गजानन महाराजाचं खुर्चीवर बसून पारायण करायचे.
हम्म.
मला आता म्हणजे शब्दच नाहीत माझ्याकडे तुम्हाला काही सांगण्यासारखं.
इतकी गजानन महाराजांची आमच्यावर कृपा झाली. आणि त्या हिरुळकर महाराजांनी जो शब्द दिला तो सत्य झाला. ह्याच्याबद्दल आम्हाला जास्ती प्रचिती महाराजांची आहे.
आणि खूप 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 छान वाटतं तुम्ही आल्यानंतर, असं वाटतं की तुम्ही आज जाऊच नाही इथनं.
स्वर्ग इथं असल्याने वाटतं बघा मला महाराज, आपला
साधू संत
आणि आज
आनंद होतो.
येची घरात तोची दिवाळी दसरा.
आज आज नवीन घरामध्ये माझ्या देवाचे पाय लागले आणि संत घरी आले तुझी दिवाळी दसरा, खूप खूप आनंद होत आहे.
संत आले घरात तोची दिवाळी दसरा.
आज हा.
तर तुमचा सुद्धा परिचय आहे.
माझं नाव विश्वजित अभिमन्यू शेंडे, मी पुण्यामध्ये असतो सध्याला.
हम्म. बरं. हा स्पेशल दिंडी करता आलात?
आज स्पेशल दिंडी करता आलो. पुण्यामध्ये कालपासून पाऊस चालू आहे. पहाटे पाच वाजता निघालेलो होतो मी, पण ह्या टायमिंग पर्यंत येणं हे सद्गुरूंची स्वामींची इच्छा होती आणि तसा माझा प्रवास घडत गेला आणि मी वेळेवर इथं पोहोचलो.
हम्म. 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 निश्चित निश्चित. अंतःकरणात जर तळमळ असली, सत्य संकल्पाचा दाता नारायण, ज्याच्या अंतःकरणात सत्य संकल्प असतो तर परमात्मा त्याला सहाय्य करतो आणि त्या प्रकारची पुढची वाटचाल त्याची होत असते.
निश्चित घडून येते
आणि ते हे दोघं आहेत का सध्या?
आहे.
तर तर आपण पुण्याला राहता आणि पुण्याला सुखरूप आहात.
येस, हो, सुखरूप व्यवस्थित आहे फॅमिली.
तुम्हाला महाराजांनी महाराजांच्या कृपेनं तुमचा पाय सुद्धा चांगला झाला.
हो, त्यावेळेस मला सांगितलं होतं की ऑपरेशन केल्याशिवाय मला मांडी घालता येणार नाही, चालता येणार नाहीये.
हम्म. हम्म.
आणि सुरुवातीचे सहा महिने जवळपास मला उठणं बसणे नव्हतं, म्हणजे मांडी घालता येत नव्हती.
हम्म. हम्म.
आज एकदम व्यवस्थित आहे.
हम्म.
पुण्यात ही सल्ला घेतला डॉक्टरांचा, सोलापूरमध्ये घेतला, सर्वांकडून असं सांगण्यात आलं होतं की ऑपरेशन केल्याशिवाय तुम्हाला मांडी वगैरे घालता येणार नाही, चालता येणार नाही वगैरे.
हम्म. हम्म. हम्म.
पण आज एकदम व्यवस्थित ठणठणीत आहे माझी प्रकृती.
महाराजांनी छान केलं.
हो,
तर तुम्ही पुण्याला आणि एक केरळ, कुठं केरळला?
एक केरळमध्ये आहे
बरं.
केरळमध्ये
छोटा भाऊ,
आणि हे हे आणि एक एक कोण कुठे आहे?
एक पुण्यामध्येच आहे मोठा भाऊ.
तर माऊली, हे हे हा परिवार आणि हे कुटुंब हे बघा, या ठिकाणी एक केरळ, एक पुण्याला, म्हणजे दोन मुलं पुण्याला आणि व्हिडिओवर व्हिडिओ कॉलर हे राहून बरं का.
आणि पुण्यात.
या ठिकाणी बघा यांचा परिवार आणि यांचा जिव्हाळा बघा. गजानन महाराज यांच्या घरी आल्यानंतर यांना म्हणजे अशा प्रकारचं वाटतं की बाबा काय तर त्याला काही सांगता येणार नाही. तर त्यापैकी विशाल, आपलं मनोगत व्यक्त कर.
जय गजानन गण गण गणात बोलते. मी सीआरपीएफ केरळमध्ये सर्व्हिसला आहे आणि दरवर्षी गजानन महाराजांच्या पादुका घरी येतात, खूपच प्रसन्न वाटतं. आणि आम्ही सुट्टीमुळं सुट्टी कधी भेटते कधी भेटत नाही, अं, पादुकांचं दर्शन होत नाही, पण व्हिडिओ कॉलवरती आम्हाला दर्शन देतात, फोटो पाठवतात. अशा प्रकारे आमचं होतं आणि वाटलं.
धन्यवाद तुमच्या संपूर्ण परिवाराला. गजानन बाबा सतत सदैव सुखी आनंदी ठेवो, तुम्हाला सुख शांती समाधान आनंद प्राप्त हो आणि उत्तरोत्तर तुमची सर्व कुटुंबाची भरभराटी हो ही बाबा चरणी विनंती करतो. आणि तुम्ही आमच्या दिंडीला सहभाग सहकार्य करता त्याबद्दल तुम्हाला पुन्हा आणखी शुभेच्छा येतो. जय गजानन, जय हरी, रामकृष्ण हरी.
जय हरी, रामकृष्ण हरी.